Kumar Pratik Kadam याने संपादन केली अप्रतिम बासरी वादन कला. मुंबई कांदिवली येथील ऑक्सफर्ड पब्लिक स्कूलचा विद्यार्थी.
चांगला खूप मोठा व्हावा असा आमचा त्याच्यावर त्याला आशीर्वाद आहे आणि त्याने खूप मोठं.
5 असा एक तासाचा माझा रियाजाचा वेळ आहे.
काही विद्यार्थी आपल्या अभिरुची, आपले छंद यामध्ये आनंद शोधण्यासाठी धडपडत असतो. त्यासाठी त्याचा एवढा अभ्यास व ध्यास तो घेतो की ती अभिरुची, कला, छंद तो कोणत्याही परिस्थितीत आत्मसात करतो. अशीच छोट्या दोस्ताची गोष्ट पाहूया. अत्यंत प्रेरणादायी गोष्ट इयत्ता 10वीत शिकणाऱ्या कुमार प्रतीक कदम याची. मुंबई कांदिवली वेस्ट येथील ऑक्सफोर्ड पब्लिक स्कूल चारकोप मुंबईचा कुमार प्रतीक कदम हा 10वी जी तुकडीत शिकत आहे. त्याला बासरी वादन, गायन शिकण्याची इच्छा झाली. या कला त्याने शिकून घेतल्या. हे शिकताना तो अंतर्मुख होऊन जायचा. ती कला मी आत्मसात करणारच अशी जिद्द व चिकाटी प्रतीकने बाळगली. जिज्ञासा आणि चिकाटीने त्याने बासरीवादन शिकले. शिवाय सर्व कलांमध्ये तरबेज असलेला प्रतीक कदम हा गुणवंत विद्यार्थी आहे. कलांमध्ये नैपुण्य संपादन करत कुमार प्रतीक कदम याची अभ्यासातली कामगिरी व प्रगती उल्लेखनीय आहे. पाहूया कुमार प्रतीकच्या कला साधनेची एक झलक.
कुमार प्रतीक कदम याच्याबरोबर संवाद साधला असता काय म्हणाला पहा.
तर ही माझी मम्मी स्नेहा कदम आणि हे माझे पप्पा रामकृष्ण कदम.
नमस्कार.
तर आज आपण हितगुज साधणार आहोत प्रतीक आणि प्रतीकच्या कुटुंबाशी. तर प्रतीक कदम हा Oxford public school Kandivali west ह्या शाळेचा विद्यार्थी आहे. संगीत कला आणि विविध वाद्य जे त्याला वाजवायला आवडतात, जसं त्याच्यामध्ये पियानो आहे, बासरी आहे, तशी विविध त्याला म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्स वाजवता येतात. तर ह्या सर्व गोष्टींबद्दल आज आपण प्रतीक आणि त्याच्या कुटुंबाशी गप्पा मारणार आहोत. तर सर्वप्रथम प्रश्न आहे प्रतीक, तुला संगीत कलेची आवड कशी काय निर्माण झाली?
नक्कीच लहानपणीपासून जर सांगण्यात आलं तर लहानपणीपासून माझ्या घरात आध्यात्मिक असा वातावरण होतं. तर म्हणजे माझे मम्मी पप्पा हे सगळे आध्यात्मिक ह्याच्यामधून सगळे म्हणजे खूप देवांच्या आरत्या, भजनं, गाणी अशी घरी लागलेली असायची लहानपणीपासून. तर ते ऐकून ऐकून आणि ते म्हणजे कधी म्हणजे काय असं एक गाणं ऐकून अशी फिलिंग यायची की मला हे शिकलं पाहिजे. एक आतूनच अशी उत्सुकता निर्माण झाली की मला ही कला म्हणजे माझ्यात आहे अशी कुठून ना कुठून मला आतमधून आहे. मग तसं ऐकत ऐकत कधी आम्ही आरत्यांमध्ये ढोलकी वाजवायचो, तसं मी ढोलकी वाजवायलाही कधी कधी प्रयत्न केला वाजवायचा. तर तसं करत करत माझी आवड ही वाढत गेली.
ओके, तर जसं तू बोललास की तुझी आवड तुझ्या कुटुंबापासून निर्माण झाली, कुटुंबामधून आध्यात्मिक वातावरण होतं, त्यामुळे तुझ्यामध्ये ही आवड निर्माण झाली. तर आता आपण प्रतीकच्या आईवडिलांना प्रश्न विचारूया की तुमचं काय मार्गदर्शन होतं प्रतीकला?
प्रतीक लहानपणापासून आमच्या घरामध्ये तो जसं त्याने सांगितलं की घरामध्ये आध्यात्मिक माहोल, वातावरण असायचं, तसंच मला खूप आध्यात्मिकची आवड असल्याकारणाने घरामध्ये मंत्र, स्तोत्र, भजन, कीर्तन हे सगळे खूप लहानपणापासून त्याने ऐकले आहेत. त्यामुळे त्याला त्याच्यामध्ये एक रुची निर्माण झाली. त्यामुळे तो मला वाटतं 5वी का 6वीला असताना त्याला पियानोची आवड निर्माण झाली. मग पियानो वाजवायला लागला. म्हणजे जे आम्ही त्याला खेळायला द्यायचो त्याच्यामध्ये त्याला ती आवड निर्माण झाली. त्यात आम्ही ओळखलं आणि मग त्याला चांगला पियानो आणून दिला. तो तो खूप चांगल्या प्रकारे वाजवायला लागला. त्याच्यानंतर तो फ्लूट वाजवायला लागला. आणि असंच हे सगळं घरातलं वातावरणामुळे त्याला एक गाण्याची पण रुची निर्माण झाली की तो एक रियाज करायचा असं मला दिसून आलं की रियाजसारखा तो करायचा. तर आम्ही त्याला त्यासाठी मग तसे क्लास लावले आणि आता तो शाळेमध्ये आहे. त्या ठिकाणी त्याला त्याला 9वीमध्ये असताना त्याचे एक संगीत शिक्षक आहेत, त्यांचं त्याला जास्त मोटिवेशन मिळालं आहे.
Eric sir.
Eric सरांचं जास्त मोटिवेशन मिळालं आहे. ते मला देखील बोलले आणि त्यांनी म्हणाले की ह्याला ह्याचं करिअर त्यामध्ये होऊ शकतं. त्या दृष्टीने आम्ही आता जास्त करून त्याला त्याच्यामध्ये करिअर घडवण्यासाठी मार्गदर्शन आम्ही करत आहोत आणि त्याने त्यामध्ये करिअर केलं तर आम्हाला ते अभिमानास्पद आहे.
ओके, तर प्रतीक तुझ्याकडे आता वळतो मी. तर आता जसं बोललं, तुझ्या आई बोलल्या की जसं तू रियाज करत असतोस, तर नेमका कुठल्या वेळी तू हा रियाज करतोस किंवा तुझा रियाज करण्याची वेळ कोणती आहे?
तर सध्या आता माझं 10वीचं वर्ष चालू आहे. तसंच रियाज सकाळी शाळेचा टायमिंग तर नेहमीचा 7 वाजताचा असतो, तर त्याच्या अगोदरच रियाज करावा लागतो मला. तर सकाळी 4:30 ते 5:30 असा 1 तासाचा माझा रियाजाचा वेळ आहे. ते केल्यानंतर मग शाळेच्या तयारीला मी लागतो आणि मग मी शाळेला निघतो.
ओके, तर असा म्हणजे तुझा पूर्ण दिवसाचा शेड्यूल आहे.
हां, असं माझ्या दिवसाचं शेड्यूल.
तर आता मी वळतो प्रतीकच्या वडिलांकडे. तर आपण बघतो की तुझी शाळा ऑक्सफर्ड पब्लिक स्कूल, तसे विविध ठिकाणाहून मुलं ह्या ठिकाणी शिकण्यासाठी येतात. तर तसं आपल्या मुंबईतसुद्धा विविध ठिकाणाहून लोकं येतात. तर आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की प्रतीक, तुझं हे मूळ गाव कोणतं आहे? आपण प्रतीकच्या वडिलांकडून जाणून घेऊया.
आमचं मूळ गाव आहे उपळे, राजापूर तालुक्यामध्ये, ते रत्नागिरी जिल्हा. आणि आम्ही जवळजवळ 50 वर्षापूर्वी मुंबईमध्ये स्थायिक झालो नोकरीनिमित्त, नोकरी व्यवसायानिमित्त. आणि आम्ही येऊन जाऊन असतोच गावी. म्हणजे आम्ही एक महिना दीड महिन्याने समजा गावी जाऊन येऊन असतो इथे.
ओके, कोकणातलं गाव म्हणजे अगदी सुंदर आपण वातावरण बोलतो की जसं
सगळ्या सणांना आम्ही तिकडे गावी असतोच.
ओके, तर आपण पुढचा प्रश्न आपण प्रतीककडे वळूया की प्रतीक, जसं आता आम्हाला कळलं की तुझी वेगवेगळ्या प्रकारे तू वेगवेगळ्या वाद्यांचा अभ्यास करतोस, वेगवेगळ्या संगीत कलांचा अभ्यास करतोस, तर तुझं स्वप्न काय?
माझं स्वप्न तर माझं असं मोठं फारसं स्वप्न नाही आहे, पण जर एखाद्या बॉलिवूड पिक्चरमध्ये मला मोठ्या मोठ्या कलाकारांसोबत गाण्याचं एखादं गाणं गाण्याची संधी भेटली तर ती माझ्यासाठी खूप मोठी असं म्हणजे माझं एक स्वप्न आहे, खूप मोठी हे होईल माझ्यासाठी. आणि त्यांच्याकडून काही ना काही नवीन गोष्टी शिकून घेण्याची ही एक माझी इच्छा आहे की त्या लोकांकडून मला काही ना काही शिकण्याची गोष्टी आणि त्यांना समोरासमोर गाताना पाहण्याची एक माझी एक मोठं स्वप्न आहे.
ओके, तर आता जसं मला कळलं की यंदा तू 10वीच्या वर्षाला आहेस, तर 10वीचा अभ्यासक्रम, 10वीचं वर्ष म्हणजे असं महत्त्वाचं वर्ष असतं मुलांच्या आयुष्यातलं, तर हा 10वीचा अभ्यास आणि तुझी संगीत कला ह्या दोन्ही गोष्टी तू कसा काय सांभाळतोस?
ज्याला आवड असते त्याला सवड मिळतेच, अशी माझी मम्मी बोलते लहानपणीपासून. तर आता जसं मी म्हणलो, ज्याला आवड असते त्याला सवड मिळते, तसंच मला जर आता संगीतकलेमध्ये आवड आहे तर मी ती करण्यासाठी मला आता जास्तीत जास्त जो माझा फोकस आहे तो माझ्या अभ्यासावर आहे. ही एक माझी इच्छा आहे की त्या लोकांकडून मला काही ना काही शिकण्याची गोष्टी आणि त्यांना समोरासमोर गाताना पाहण्याची माझी एक मोठं स्वप्न आहे.
ओके. तर आता जसं मला कळलं की यंदा तू 10वीच्या वर्षाला आहेस, तर 10वीचा अभ्यासक्रम, 10वीचं वर्ष म्हणजे असं महत्त्वाचं वर्ष असतं मुलांच्या आयुष्यातलं, तर हा 10वीचा अभ्यास आणि तुझी संगीत कला ह्या दोन्ही गोष्टी तू कसा काय सांभाळतोस?
ज्याला आवड असते त्याला सवड मिळतेच, अशी माझी मम्मी बोलते लहानपणीपासून. तर आता जसं मी म्हणलो, ज्याला आवड असते त्याला सवड मिळते, तसंच मला जर आता संगीतकलेमध्ये आवड आहे तर मी ती करण्यासाठी मला आता जास्तीत जास्त जो माझा फोकस आहे तो माझ्या अभ्यासावर आहे. प्लस आता 10वीचं वर्षच आहे, बोर्ड्स एक्झाम आहेत. सर मला आता अभ्यासासाठी मीन्स 90 to 95% time अभ्यासासाठी द्यावा लागतो आणि कुठे एक तासचा माझा रियाज होतो रोज सकाळचा, तो टाईमटेबल माझा रोजचा फॉलो होतो. आणि अशी खूप माझ्यासमोर चॅलेंजेस येतात, पण ते मी फेस करत असतो रोजच्या रोज.
ओके. तर आता जसं बोललास की खूप चॅलेंजेस येत असतात, खूप अडचणी येत असतात, तर हे अभ्यास आणि कला जपताना ह्या अडचणी ज्या येतात तू कसं काय हँडल करतोस त्या गोष्टींना?
अडचणी तर खूप येत असतात, सगळ्यांच्या लाईफमध्ये अडचणी येतात. ज्यांना जो करिअर गोलवर जायचं आहे त्या गोलला भेटेपर्यंत खूप अशा मध्ये मध्ये अडचणी येत असतात. जसं की आता आमचे एक्झाम्स चालू आहेत, क्लासेसमध्येही होतात, स्कूलमध्येही होतात, तर त्याची तयारी करावी लागते. मग त्या तयारी करता करता कधी कुठे कुठे संगीताचा वेळ मधी मधी आम्हाला भेटत नाही करायला, तर तो मी कधी कधी टाईम असा ॲडजस्ट होतो, कधी सकाळचा असतो तो कधी संध्याकाळला होतो. असं खूप खूप चॅलेंजेस आहेत. म्हणजे मधी कधी अभ्यासाला वेळ भेटला नाही, कधी म्युझिकसाठी वेळ भेटला नाही, असं खूप टाईम होतो. तर असे टाईप ऑफ खूप हे येतात मला मधी मध्ये अडचणी येतात.
ओके. तर तरी पण त्या अडचणींना मात देऊन तू पुढे जातोस, हे खरोखर आपण काय बोलतो की एक असं काम आहे की म्हणजे तू त्या गोष्टीला हँडल करतोयस आणि तुझं करिअर सांभाळतोयस, ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. आणि आता जसं तुझं हे संगीत क्षेत्र आहे, ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये आपले इन्स्पिरेशन्स असतातच, तर संगीत क्षेत्रामध्ये इन्स्पायर करणारे तुझे असे आवडते गायक किंवा गायिका असे कोण आहेत, त्यांच्याबद्दल तू काही सांगू शकशील?
ज्यांच्याकडून मला इन्स्पिरेशन भेटतं असे दोन, एक गायकही आहेत आणि गायिकाही आहेत. तर सर्वात प्रथम गायिकांबद्दल जर सांगेन मी तर श्रेया घोषालजी, आणि गायकांबद्दल सांगेन तर Arijit Singh. तर ह्या दोघांकडून मला एक खूप इन्स्पिरेशन, मोटिवेशन भेटतं की त्यांची जी गाणी आहेत या दोघांच्याही व्हॉइसमध्ये जो फील आहे तो मला पर्सनली खूप आवडतो. आणि त्यांचा जो म्हणजे त्यांच्या ज्या गाण्यामधून मोटिवेशन भेटतं, ते जे राग घेतात, त्यांचे जे नखरे असतात गाण्यांमध्ये, ते मला खूप पर्सनली खूप आवडतात.
ओके. तर जसं आता तू खूप अभ्यास केलास या गोष्टीबद्दल, वाद्यांबद्दल, संगीताच्या प्रकारांबद्दल, तर पर्सनली असा कोणता संगीत प्रकार आहे जो तुला खूप आवडतो आणि तू त्या कलेचा नित्य अभ्यास करतोस असा?
तर मला या आपल्या भारतात म्हणजे जसे दोन प्रकार आहेत, एक हिंदुस्थानी क्लासिकल म्युझिक आणि एक कर्नाटकी क्लासिकल म्युझिक. तर मला हिंदुस्थानी क्लासिकल म्युझिक हा आवडतो. असं काही म्हणजे दोघांमध्ये फरक नाही आहे, बट हिंदुस्थानी क्लासिकल म्युझिक हा मला पर्सनली आवडतो, कारण की त्याच्यामध्ये खूप विविध टाईप ऑफ राग आहेत, एक अलग क्लासिकल टच आहे त्यामध्ये आणि एक फील आहे जो गाण्याचा, जो आपण कोणत्याही हां, पर्सनली मला हा खूप आवडतो.
ओके, म्हणजे पर्सनली तुला हा संगीत प्रकार खूप आवडतो.
आणि तसंच मी वेस्टर्नसुद्धा गाण्याचा प्रयत्न करतो कधी कधी, तर वेस्टर्न सॉंग्सही मला खूप आवडतात. म्हणजे सगळ्या टाईप ऑफ म्युझिकला मी रिस्पेक्ट देतो इक्वली. मला पर्सनली हे दोन खूप आवडतात.
ओके. तर अजून तू काय सांगू शकशील की तुझ्या कुटुंबामध्ये तुला इन्स्पायर करायला, तुला मार्गदर्शन करायला तुझे आई वडील तर आहेतच सोबत, पण अजून सुद्धा अशा अशा कोणी व्यक्ती आहेत का तुझ्या कुटुंबामध्ये की ज्यांनी तुला इन्स्पायर केलं, तुला खूप पाठबळ दिलं या गोष्टीमध्ये?
तसं पाठबळ देण्यासाठी तर माझी आजी आहे, माझा भाऊ आहे, अजून माझ्या भाऊ बहिणी आहेत सगळे, माझी बहीण आहे तेजल, अजून मग तन्वी, ह्या सगळ्या मला म्हणजे कधीही मी कोणतीही पोस्ट टाकली, समजा इंस्टाग्रामवर मी एक नवीन व्हिडिओ टाकला, यूट्यूबवर टाकला, तर ते नेहमी लाईक करतात, स्वतःच्या स्टोरीवर टॅग करतात. मीन्स प्रत्येक गोष्टीवर ते मला एक मोटिवेशन देत असतात.
म्हणजे तुझ्या पाठीशी एक खंबीर पाठबळ ह्या सर्वांचं आहे आणि सर्व थोरांचे आशीर्वाद आहेतच तुझ्या पाठीशी त्याचेही.
हां, आहे.
तर आता वळूया आपण प्रतीकच्या आईवडिलांकडे. हा शेवटचा प्रश्न आपण घेऊया. तर संगीत आणि करिअर ह्यांचा संगम कसा काय साधावा? म्हणजे आज आपण बघतो की आजची मुलं ज्यांना स्वतःची जी कला असते ती सुद्धा जपायची असते आणि त्याबरोबर करिअर सुद्धा. कारण आपण बोलतो की आज माणूस शिक्षण का घेतं, तर प्रत्येकजण आपली इकॉनॉमी स्ट्रॉंग करण्यासाठी शिक्षण घेत असतं आणि प्रत्येकालाच मनी ओरिएंटेड प्रॉब्लेम्स असतात त्याच्या जीवनामध्ये. तर तसेच की ह्या सगळ्या गोष्टी आहेतच, म्हणजे आपली कला जपताना ह्या सगळ्या गोष्टी आड येतात. तर त्यामध्ये संगीत आणि करिअर ह्यांचा संगम प्रतीकने कसा साधावा आणि पुढे त्याचं करिअर कसं घडवावं?
हो, त्याला प्रतीकला तसं आमचं मार्गदर्शन आहेच. म्हणजे पहिला त्याने त्याचं एज्युकेशन कंप्लीट करावं. एज्युकेशन शिवाय कुठेही पर्याय नाही आहे. त्यामुळे प्रथम प्राधान्य त्याला द्यावं आणि त्याने ह्याच्यामध्ये देखील करिअर करावं संगीतमध्ये. त्यामुळे त्याला आम्ही सकाळी उठल्यापासून त्याचं जे टाइम टेबल बनवलेलं आहे त्याप्रमाणे तो करतोय की नाही ह्याकडे पण आमचं लक्ष असतं. आणि त्याने या गायनाच्या ह्याच्यामध्ये पण करिअर करावं, खूप चांगला, खूप मोठा व्हावा असा आमचा त्याच्यावर त्याला आशीर्वाद आहे. आणि त्याने खूप मोठं झालेलं आम्ही बघावं आणि आम्ही त्याचे आई वडील म्हणून ओळख निर्माण व्हावी, त्यामध्ये आम्हाला खूप त्यामध्ये अभिमान आहे.
ओके, तर आज आपण असे भेटलो प्रतीक कदम आणि त्याच्या आईवडिलांना आणि आपण त्यांच्याशी गप्पा मारल्यात, आपण त्यांच्याशी थोडा उशीर आपण त्यांच्याशी संवाद केला आहे आणि खूप काही गोष्टी आपण नव्याने जाणून घेतल्यात संगीताबद्दल किंवा रोज आपण कशी म्हणजे एक जसे प्रतीक हे संगीताचे साधक आहेतच किंवा जे एक बिगिनर आहेत ह्या गोष्टीमध्ये, तर त्यांच्याकडून आपण खूप काही गोष्टी जाणून घेतल्या.
Dhananjay Shette, No.1 Nirdhar news, Mumbai.